आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता प्राथमिक विद्यालय जेजुरी या विद्यालयात पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, जिजामाता संकुलाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य माननीय श्री नंदकुमार सागर सर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय सौ गायत्री बेलसरे मॅडम, पर्यवेक्षक सतीश पिसाळ सर, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात दाखलपात्र विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी विविध स्टॉल लावण्यात आले होते. वजन उंची मोजण्यासाठी स्टॉल, चित्रांमध्ये रंग भरण्यासाठी स्टॉल, विविध शैक्षणिक साहित्य संदर्भातील स्टॉल, मनोरंजक खेळ आणि शाळापूर्व तयारी संदर्भातील पुस्तक वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांचे पहिले पाऊल, सेल्फी, मी शिकायला तयार आहे, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषिक विकास, गणन पूर्वतयारी, मार्गदर्शक आणि समुपदेशन साहित्य वाटप करण्यात आले. पालकांच्या समवेत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं नियोजन पौर्णिमा धुमाळ, ज्योती गावडे, सुनीता शिंदे, सीमा राणे, शीतल साळुंके, छाया साबळे, रसिका भुजबळ, अमृता कांबळे, सुनंदा भोंगळे, शकुंतला गोडसे, सुनील भगत, दीपा तुपासने, स्वाती गरड यांनी केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.